हा भाऊ बहिणी नमस्कार. तर आता तिकडं त्यांना डबा चालला आहे मामीचा. का झालं भाऊ बहिणींनो, मामी पण दवाखान्यात आलं त्या, पण तर काय त्यांना झालं आहे, मग त्यांना दुखणं आलं या. कारण की ते का झालं भाऊ बहिणींनो, त्यांना भाऊ बहिणींनो मोठ्या गाडीची सवय, मग आपल्यापाशी आहे बारकं गाडी. त्याच्यामुळे भाऊ बहिणींनो सकाळ म्हणजे हर डबाला सकाळी इकडे यायचा हरपट होतात ना भाऊ बहिणींनो, हरपटामुळे मग त्यांचं ते काय झालं भाऊ बहिणींनो, सारखं येणं जाणं येणं जाणं करून का नाही त्यांना दुखणं आलं या. तर तू म्हणताला असं का तू आत बाहेर आत बाहेर बाहेर करतोय काय ना भावा बहिणींनो, पाणी ओततो कडपत्त्याला. त्यांचा फोन आलता, दाजीचा फोन आलता की त्याला पाणी ओत म्हणून कडपत्त्याला वाळेल कडपत्ता. बाबा हात पण दुखतो लय असा पकडून पकडलं मोबाईल. आता ओतलं पाणी कडपत्त्याला. बाबा कपड्याला मळे मळे होते ते पण कपडे धुवून टाकले ते. काय झालं भावा बहिणींनो, त्या इकडं तायचं डोक्यात मग यायची चक्कर चक्कर यायची व्हायचं व्हायचं. आता ते आता आता म्हणते डोकं दुखतंय माझं लय, त्याचं तिथं डोकं दुखतंय भावा बहिणींनो. आता काय त्याला करावं लागेल सांग बरं. भावानं राहते मुक्काम तिथं दवाखान्यात मुक्कामच केलता आम्ही. म्हणजे आता म्हणलं कसलं येणं जाणं करायचं आहे.
म्हणजे पक्षी म्हणलं काय असेल ते बाबा हो बहिणीनं इथं इथं म्हणलं राहावं आजचे दिवस म्हणलं, म्हणजे दवाखान्यात म्हणलं आजचे दिवस मुक्काम करावा, सकाळचं जावं म्हणलं घरी. तर भाऊ बनवून काय ते का जवळ पण नाही बरं का, जवळ पण नाही जायला ते. 18 17-18 मीटर आहे बाबा बहिणीनं दवाखाना आहे. बाबा डॉक्टर भाग्य जे हॉस्पिटल. बाब आणि काय झालं बाबा बहिणी तुम्हाला सांगितलंच मी ते कायचं का नाही मामी म्हणजे आमच्या योगिताच्या सासूबाई त्यांना म्हणजे त्यांना आलं दुखणं, त्यांना मोठ्या गाडीची सवय, इष्टी किंवा लालपरी किंवा मोठ्या गाडी. तर बाबांना मोठं मग त्या का नाही मोठं दाजी त्यांचं मोठं मुलगा मग मामींचा त्यांच्यापाशी तसली गाडी आहे ना, मोठं गाड्या आहे त्या, त्याच्यामुळं त्यांना सवय नाही बारक्या गाडीची. आणि कसं भाऊ बहिणींनो वारं पण लागतं सकाळ सकाळचं निघल्यावर, म्हणजे कुठं जायचं म्हणलं तर वारं लागतं लय, वारं हवा लय सकाळ सकाळ लागते. त्यामुळे त्यांना म्हणजे त्यांना आली कणकणी. आता ते म्हणले मी काय नाही येत आवी, मी डबा करते म्हणलं, तू जा दवाखान्यात घेऊन डबा त्यांना दे म्हणलं. तर काय आता भाऊ बहिणीनं आपल्याला आता आपल्याला सब होत आहे म्हणलं आपण जायचं भाऊ बहिणीनं. समजा झालं तर बरं. आता फक्त आता योग्य ताईचं डोकं दुखायला लागलं, काय त्यांना करावं लागेल. बाबा माझं डोकं का डोकं चाललं नाही माझं. मला सकाळपासून चालू आहे तो फोन कोणाचं आमच्यातले त्यांना मालक म्हणजे गवंडी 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 मिस्त्रींचं फोन चालू आहे. तर ते म्हणतात लागा तुमच्या विश्वासाला आम्ही काम पुढे घेतलं ते या, आणि तुम्ही लागा असं म्हणलं तुमचं लय अवघड आहे म्हणलं. अहो म्हणलं तसं नाही म्हणलं मिस्त्री, आता म्हणलं तुमचं बरोबर आहे, पण इथं मग आता आता वेळ काय आले माझ्या म्हणलं बघा, माझ्या बहीण म्हणलं दवाखान्यात आहे, तिच्या तिला ते लावलं सलाईनच्या बाटल्या, तिला चालू आहे म्हणलं सलाईन बाटल्या.
आणि ते म्हणतात ते तू तिकडं तू यायचं कधी इकडं, मग तू सांग एकदा सांग म्हणतात तू. त्यांना म्हणतात तर आता बघू डॉक्टर काय म्हणतात ते, त्यांना कधी त्यांना चार्ज द्यायचं आहे घरी यायला. त्यांना म्हणलं बघू, मग तिकडं मी येतो म्हणलं, मग लोक कामाला. त्यांचं बी का चुकतं भावा बहीण, आता आपण त्यांना म्हणल्यावर आम्ही आहे म्हणून काम पुढे घ्या. मग ते मग असे मोठे मोठे काम ते ते त्यांनी धरले पुढं, बंगल्याचे घरकुल असं संडास बाथरूम असं त्यांना येतच काम भावा बहिणींना. मग नेमकं त्यांच्या हाताखाली आम्हीच असतो ना, विटाय माली द्यायला भावा बहिणींना. मग आता त्यांचं फोन सकाळी आलता, ते म्हणलं की काम घेतले पुढं, तू इकडं तू यायचा कधी गावाकडं. त्यांना म्हणलं थांबा आता एवढं बरं, म्हणलं दवाखान्यात इथं कोण त्यांच्या तिथं कोण नाही म्हणलं पळापळी पळापळी करायला, म्हणून मी इथं थांबलो इथं मी भावा बहिणीने. भाऊ बहीण कपडे धुतले बरं का घासू घासू, पण काय ते साबण सारखं साबण आहे कपडा लागणार साबण तो नवीन साबण आहे ना भाऊ बहीण हिरवा, ते लागतो कपडे म्हणजे कपड्याला लागतो, म्हणजे त्याचा पिसले होतो साबणाचा. ते का झाला बाबा बहिण तो माणसा नुसतं जांभळा देतोय जांभळा येऊ तर का असं तसं काय नाही बरं का बाबा. रात्र का झोप झालीच नाही झोप, रास्तार जाग भावा बहिण दवाखान्यात मस्त पंख यायचं पण तसलं सवय नाही ना आपल्याला भावा बहिणींनो. त्यांना म्हणलं होतं मी जातो घरी, मी इथं थांबत नाही म्हणलं जातो मी तुम्हाला इथं डब्बा म्हणजे तिथं डबा द्या गेलो ना दुपारचा, डब्या द्या गेलो. मग मग तिथं म्हणजे आम्ही माघारी आलो तिथं दवाखान्यात ना, आणि डबा केला आणि त्या गेलो. त्यांना म्हणलं जातो घरी माझी म्हणले मी, तर ते म्हणलं आता तू जायचे कधी घरी, राहू दे म्हणले सकाळचं आपण दोघं. हा काय म्हणते मी तर तर म्हणली तर सकाळ जा तिकडं म्हणजे इकडं घरी.
आता त्यांना मग त्यांना काय येते का मग आपल्याला बोलायला भाऊ बहिणीनं? त्यांना काय बोलायचं मग आपण? बरं म्हणलं थांबतो. तुमचं त्याला थांबलं भाऊ बहिणीनं, पण काय झोप काय येत नव्हती मला दवाखान्यात. आणि तो माझ्या सारखा त्या दवाखान्यात ते असतो, कालवा असतो कालवा. मग झोप नाही काहीच नाही. हाय ग. मग कोण असं सांभाळतं त्या भावा बहिणीनं झोप नाही म्हणल्यावर. झोपलोच नाही कसलंच मी तिथं. आता झोपावं म्हणलं. मग आता माम्यानं भाजी केली या. आता चपात्या राहिल्या त्या भावा बहिणीनं. चपात्या केला का नाही मग डबा भरायचा, मग यातनं हालायचं बारामतीला दवाखान्यात जायचं, डबा द्यायचा, तिथं थोडा वेळ थांबायचं 1-2 तास आणि आपलं आता घरी यायचं. तिथे तर लय लागत नाही ते माणसं भावा बहिणींना. आता आता तिथं दाजी यायचं यायचं म्हणलं का तिथं काय लागतं आपली गरज. आता भाऊ बहीण आता त्यांना मी आता म्हणलं होतं मामींना, म्हणजे आकाशी सासूला, तर त्यांना म्हणलं चला आपण दवाखान्यात जाऊन येऊ. लय तर तुम्हाला लय ताप आला, म्हणजे तुम्हाला लय होत असलं तर ताप लय आला वाढलं बिडलं तर. ते म्हणलं असंच काय ना बरं का, म्हणजे मला एवढं काय होत नाही म्हणल्या. पण म्हणले बघू लय तर अंगठा दुखा तर मागं लागलं का नाही म्हणलं तर दवाखान्यात जाऊ म्हणले मग ते. मग आता मग मला कसं असं मला करावं लागेल, डबा देऊन लगेच इकडं यावं लागेल भावा बहिणीनं. त्यांची गाडी आहे बरं का, ते ऐक नाही त्यांची कुठे दाजीची कुठे, पण ती कुठे झाली खराब, त्याचं काय गेला आहे वाटतं भावा बहिणीनं, म्हणजे त्यामुळे ते लावूनच असते गाडी ती. आता मी तर कुठं वर पळापळी करायचो या, आणि त्यावर बघेल ना, आणि आपल्या इकडे गेल्या घरी गेल्या उरकुट्याला मग कोण पळापळी करायला. आणि त्यांचं येतोय फोन मालकांचा आहे, काय मला काम आहे तुमच्या विश्वास आम्ही काम घेतलं ते पुढं. भाऊ बनून त्यांना दगा देऊन अजिबात आपल्याला काय चालणार नाही, कारण की आपल्याला लय कामाची गरज आहे. आता गाडीचा हप्ता पुढल्या महिन्यातला गाडीचा हप्ता येईल मला, आणि काम केल्याशिवाय का रुपया कोणते देत नसतं भाऊ बहिणींनो. चांगली मी अक्कल इकडे घेतलेली आहे. काम केलं तर पैसा भाऊ बहिणींनो, नाही केलं तर कुछ नाही. सब एका सब खेळ है, दिमाग का खेळ है सब, दिमाग का किस्मत, नशीब भाऊ बहिणींनो, नशीब. तर बघायची भाऊ, आता बघायची कुठं भाऊ बहिणींनो, एखाद्या पोरगी गाठी बिटीची लग्न करायचं भावा बहिणींनो. तेवढं आपलं स्वयंपाक पाणी डबा डुबा दिल का कामाला जाताना. बघू आता कुठं टप आलं तर करायचे भावा बहिणींनो. आता कुठली बी असू द्या पोरगी भावा बहिणींनो, तिची ते बघायचे ना आता. त्यांचा समाज बघायचा नाही कुठला आणि कुठले आहे, कुठली पोरगी भेटू द्या भावा बहिणींनो. आता करायचीच त्याला. आता भावानं वाटलं हे चांगले असेल हे हिरोईन, हिरोईन नाही होय ती माधुरी दीक्षित. चांगलं म्हणलं परपंच होईल भाऊ बहिणींनो, पण काय नाही, नशिबातच नाही, गेली आई बापाकडे तिच्या. चला भाऊ बहीण, आपलं काय लय नाही बोलणार तुम्हाला मी. चला मग आता डबा म्हणजे चपात्या चपात्या करतात मग आम्ही. डबा झाल्यानंतर ना मला जावं लागेल दवाखान्यात. चला तुम्हाला त्यातला तुम्हाला व्हिडिओ येईल तुम्हाला भाऊ बहिणींनो, एकटा दाखव, एकटा त्याला दाखव, त्याला बोलायला. भाऊ बहिणींनो ते का तुम्हाला बोलू शकत नाही. जर का ते तर नीट झाले ना भाऊ बहिणी ह्याच्यातनं, तर तुम्हाला ते बोलल, मी असं मला विश्वास आहे. चला भाऊ बहिणींनो, जातो डबा द्या. चला आता मग भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.